दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथे आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सिराज शेख यांच्या घरात शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागून संपूर्ण घर जळून बेचिराग झाले. यावेळी गावातील तरुण वर्गाने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु तरुणांच्या प्रयत्नाला यश आले नाही. शेवटी सिराज शेख यांचे संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. या आगीत जवळपास लाख दीड लाख किमतीचा मुद्देमाल जळून खाक झाला. अचानक लागलेल्या आगीमुळे सिराज शेख कुटुंबियांचा संसार सध्या उघड्यावर पडल्याची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर तालुक्याचे काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांना मिळताच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी आणि खुद्द महादेव कोगनुरे यांनी जळीत घटनेची दखल घेत औज येथील जळीतग्रस्त सिराज शेख यांच्या घराला भेट देऊन मदतीचा हात देऊन धीर देत माणुसकी जपली. महादेव कोगनुरे हे नेहमीच जळीतग्रस्तांच्या मदतीला धावून येत असतात. याचीच प्रचिती आज पुन्हा एकदा औजकरांना आणि सिराज शेख कुटुंबियांना आली. सतर्कता दाखवत महादेव कोगनुरे यांनी सिराज शेख कुटुंबियांवर दाखवलेल्या माणुसकीचे सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. यावेळी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले, सध्या शेख कुटुंबियांना दुःखातून सावरण्यासाठी मदतीचा आणि धीर देण्याची नितांत गरज आहे. जळीतग्रस्त कुटुंबियांची हीच गरज ओळखून मी या ठिकाणी आलो आहे. गेली अनेक वर्षे मी या ठिकाणी आलो आहे. गेली अनेक वर्षे मी जळीतग्रस्तांचे दुःख जवळून पाहिले आहे. म्हणूनच सिराज शेख कुटुंबियांना धीर देण्यासाठी या ठिकाणी पोहोचल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पोलीस पाटील नागेश उंबरजे, सरपंच विकास केरके, तलाठी निंगू कोळे, कोतवाल भाऊसाहेब गायकवाड, निवृत्त शिक्षक कुंभार इस्माईल शेख, बाबूलाल शेख, प्रथमेश गायकवाड, मल्लिकार्जुन करडे, विठ्ठल गायकवाड, आयुब मकानदार, सुपुत्र कोरे, प्रथमेश कवडे, चंद्रकांत शेंडगे तसेच प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.